मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या हस्ते अमरावती विभागातील सर्वात मोठं पोलीस स्टेशन म्हणून ओळख असलेल्या अवधूतवाडी पोलीस स्टेशनच्या इमारतीचं आज लोकार्पण होणार आहे. अवधूतवाडी पोलीस स्टेशन हे यवतमाळ आणि अमरावती विभागातील सर्वात मोठं पोलीस स्टेशन म्हणून ओळखले जाते आणि या पोलीस स्टेशनच्या अंतर्गत अनेक गंभीर गुन्हे घडल्याच्या घटना देखील घडलेल्या आहे. मात्र मागील काही दिवसांपासून अवधूतवाडी पोलीस स्टेशन चर्चेत आलं होतं. जुन्या इमारतीच्या जागेवर अवैध बांधकाम केल्याप्रकरणी हायकोर्टाने ती इमारत पाडण्याचा आदेश दिले होते. त्यामुळे नव्या जागेवर नवी इमारत उभारण्यात आलेली आहे. आज मुख्यमंत्री devendra fadnavis यवतमाळच्या दौऱ्यावर आहे. त्यानिमित्ताने मुख्यमंत्र्यांच्या हस्ते या नव्या इमारतीचं उद्घाटन होणार आहे. या इमारतीसमोर आज मुख्यमंत्री उद्घाटन करत असल्यामुळे यवतमाळचे जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता त्यांच्या संकल्पनेतून राबवल्या जाणाऱ्या ऑपरेशन प्रस्थानचं फलकबाजी देखील करण्यात आलेली आहे. याआधीसुद्धा मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या ऑपरेशन प्रस्थानची दखल घेतली, त्यामुळे या इमारतीचं लोकार्पण काही वेळात होणार आहे. Sanjay Rathod, Saam TV news, Yavatmal.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.